ओ मी, अरे बापरे, बरोबर फुगा फोड फोड. ओ मी एकशे पन्नास ला किती भारी भारी डिझाईन आहेत बघ कल्याणी. आदिदास सफारी बॅग बघ, ब्रँडेड.
मला का लहान मुलांच्या राईड मध्ये बसून ठेवला इथे?
तू लहान नाही आहेस, तू मोठी झाली. चक्कर आणि तुटलं तर आपल्या वजनाने काय करायचं? ए दोनशे रुपये लागले. आणि या दुकानात काही पण दहा रुपयाला. वा वा वाव,
पण प्रथाने पण मजा केली की नाही? सकाळ
सकाळ सकाळ
सकाळ
सकाळ शुभ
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 सकाळ.
सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत का रे?
Yes yes.
मजेत, एकदम मजेत.
ऊ
म्हणजे
सांग हो,
ओ
कुठे चाललोय आपण आज?
यात्रेला सातपाटीच्या.
सातपती
मम्मा कुठे हवी तुझी?
अबू कुठे?
मम्माला ठेवून आलो, मम्माला घरीच ठेवून आलो का?
हा, रंजिताची मम्मा नाही मिळत आपल्या, आता एकटी कमी आहे फक्त.
बॉक्स मध्ये विसरून आलो आम्ही. आम्ही बॉक्स मध्ये विसरून आलो.
<laughs>
मम्माला हो का?
रंजिता ठाण्याला गेली आहे आणि आता आम्ही चाललोय कुठे? जत्रेला, सातपाटीच्या.
जत्रेला की यात्रेला?
सात सातातला एक मेंबर कमी झालाय, एक कमी,
जत्रेला यात्रेला
सहाच आहेत आम्ही, एक हाफ तिकीट आहे.
सहाच आहेत. एक हप्ता त्याचं काय वेगळंच चाललंय.
हाफ तिकीट ए हाफ तिकीट.
आणि आज आणि आज आई पाळण्यात बसणार आहे.
कोण
आकाश पाळण्यामध्ये
आई आकाश पाळण्यात.
कोण
आई
आई
आई बसणार आहे? आजपर्यंत पाहिलंय का मला बसताना?
बसू ना, आता काय पाण्यात उतरली ना तू?
नाही नाही, ह्या दोघी बसतील माझ्या पण वाटणीच्या. हा,
पाण्यामध्ये उतरली ना?
भूलमध्ये उतरलीस ना?
पाण्यामध्ये तुम्ही बळजबरी उतरवली म्हणून गेली.
तर आम्ही आज चाललोय सातपाटी गावामध्ये, तिथे आहे जत्रा आणि जत्रेला चाललोय आम्ही. आणि काय काय होईल ते तुम्ही बघाच.
हो,
आणि तोपर्यंत गणपती बाप्पा.
दीदी भरवते त्या दीदी दीदीला द्या.
आता दीदीला भरव तू. किती ते प्रेम आहे ग बाय बहिणी बहिणींच.
काव काव
दे दीदीला भरव. दीदी पण अनुषा आहे ना.
काव काव संपलं.
संपला, झालं, संपलं.
आणि आम्ही मंडळी पोचलो आहोत जत्रेमध्ये. छोटीशी गावची जत्रा. अरे वा वा, दोघी पण बसल्या. वा, बसली का
बसल्या कशा त्या?
प्रथा? हाय कर, हाय.
मला का बसवलंय?
अच्छा पहिलंच का?
गाडी आगी
हा आई, तू पण छोटी झाली हवी.
मला का बसवलंय?
ए गाडी आगी ना गाडी
किती बारकी झाली?
प्रथा हास हास.
सायली बस, किती सायली बसलो ते
बघत पण
तिची पहिलीच जत्रा का ग कल्याणी?
नाही नाही, आपल्या पालघरला कुठं, पालघरला आपल्या चार
पालघरला
दुबई मॉल, दुबई मेला.
हा दुबई मेळा होता ना, त्याच्यावर बसलेले.
हा हा हा. तू का बसली? छोटासा बाबू झाली काय?
चाचीने बसवलं.
असू दे, ती पण लहान आहे.
लहानच आहेत.
पण मी उतरू कशी मग?
उतरवी ना, एवढे माणसं आहेत, चार चार पाच पाच माणसं आहेत आपले.
वा वा, ये.
हसते का बघ, ते फोटो पण नाही. हे बघ, हे बघ.
छोटस छोटीशी जत्रा असते, मोठी नाही जास्त. ह्याच्यात पण जाईल ती, मागे लागेल परत जायला.
याच्यात
ह्याच्या आधी आपण पुढे जाऊया, है ना?
आता तर मला नाही वाटत, मागे एकदा उतरवली तर घाबरली ती, तर परत
येता येता बसवायच्यात
हा, आता पुढे जाऊया.
घेतली तिला. एक वर्षांनी जाईल.
नाही. हे ओवीला जाम आवडते.
ना आता नाही आवडणार, आता मोठी झाली, आता नाही आवडत तिला,
हा हे हे
नाही, ती बोलली ना मी आता मोठी झाले.
मोठी झाली.
आता कोणी बसत नाही वाटत याच्यात.
चला, झालं का? बाकी आहे रंजिता, आम्ही जत्रेमध्ये आलोय. हे बघ जत्रा, थांब दाखवतो.
कोण आहे?
या लवकर, तुम्हाला मिस करतो आम्ही.
मला सोडून तुम्ही जत्रेमध्ये गेले, तुम्हाला काय वाटतं का नाही?
ना तुम्हाला मिस करतो आम्ही, मिस करतो.
ये लवकर.
मिस करते मिस.
एकाही पाळण्यात बसायचं नाही माझ्याशिवाय.
हो का?
नाही, तुमचा फो तुमचा फोटो घेऊन बसतोय, असा फोटो असं घेऊन बसतो, व्हिडिओ कॉल असा व्हिडिओ कॉल लावतो आणि बसतोय.
हा
पण तुम्ही पण बसणार आमच्या सोबत.
हा पोरी दाखवल्या का?
कशा वाटल्या आयडिया?
पोरी पोरी दाखवल्या पोरी?
दोघी तुम्हाला बस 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 ना बस ना बस ना बस.
नाही, मी नाही बसणार.
तू उतर ना.
मला
ये शोन, ये.
हा, मला का लहान मुलांच्या राईड मध्ये बसून ठेवला इथे?
तू लहान नाही आहेस, तू मोठी झाली.
उडी मार. हा ना, द्या ना, साथ द्या.
पुढे दाखव, थोडे पुढे दाखव.
ठाण्यासाठी कपाट घेते रंजिता, म्हणून फोन केलाय दाखवायला कलर वगैरे. हे बघा, हे सगळे कलर दाखवते कपाटाचे होम मिनिस्टरला, हेडमास्टरला.
हा पण बरा वाटतो का?
त्याची आम्ही त्याच्यात जाऊ.
काय हा जास्त भडक वाटतो.
चला
हा पण छान आहे, हा पण मस्त आहे. वा.
चलो. फक्त शूज काढ, शूज
आता दीदीला पकड ना.
शूज काढ, शूज.
म्हणजे कशा पडतात हा. तर ते पहिले दोन दाखवले, त्यातला एक एक
ओ वी कुठे गेली?
ते ये जम्प, ये
रोहन नेटवर्क केलं.
दीदीला पकड ना.
ये ये ये.
आता दीदीला आता पकड.
हा
दोन हात पकडो.
खाली बस, बस खाली, खाली बस.
पळून जाणार आहे.
हा, आता बघ हा.
तेव्हा ते खाली बसून राहिलंय.
शंभर झालं पूर्ण ना? घे ना, त्याचा घे ना.
प्रथम उभी राहा.
ये ढिंग चिका ढिंग चिका ढिंग.
हा पण मस्त वाटतो. हाच कलर मस्त आहे ना, आपल्या घरी पण कपाटीच आहे.
छान आहे, छान. हा, डन डन.
आवडला आवडला.
लहानपणी किती मजा यायची खेळणी घ्यायला. काय बोलते?
ए मुलींनो, काय तुम्हाला पाहिजे तुम्हाला सांगा.
रिमोट कंट्रोल कार.
हा पुढे पुढे सुरुवात आहे अजून, थांब.
पहिली जत्रा आहे ना.
जे पाहिजे ते. आई हात पकड कुठे? आई आई तू इकडे बघ सोबत आहे.
नाही हरणार.
नाही हरणार ती.
आई आई आई
चप्पल घेणार आहेस?
मग काय झालं जसं
एकशे पन्नास ला. ही कितीला? सगळे फिक्स रेट एकशे पन्नास. वा भारी आहे. कुठली पण घ्या एकशे पन्नास.
मला बघू दे ना.
बघ ओवी.
प्रथा तुला कुठली पाहिजे? कुठली पाहिजे?
हिच्यावरती काय आहे का चप्पल? हिला पण आहे का कुठे? असं तिकडे आपलं आपलं आहे का? हा ठीक आहे, जग देखता होता. तुला बूट पाहिजे? तुला बूट पाहिजे? हिला बूट पाहिजे, हिला बूट दादा, हिला बूट पाहिजे, हिला बूट बूट पाहिजे, बूट पाहिजे ना,
हम्म
मला पण.
हिला बूट पाहिजे. हे बघ, हिला
चल आपण.
हिला बघ
नको. अरे दादा सांगतो काय रे काय काय
हे बघ, हे बघ, काय आहे? दरवाजा अडकायचा का? ओके ओके
हो दरवाजा अडकतो असा. ओके,
थोडं वरती का ते पन्नास लाख
हे काय करायला ये?
दरवाजा अडकवायला,
दरवाजे के नीचे लगाने दरवाजा अडकवायला खाली.
पडदा आहे.
हे बघ असं आहे बाई.
दरवाजा अडकवायला. बॅग. प्रतीक, लेडीजला कशात इंटरेस्ट होईल सांगता नाही येत.
हा
हा, चप्पल, बॅग,
तेच ना, झाले मग तेच ना. तुला काय पाहिजे?
मग आपण थांब.
बॅगच बॅग. किती बॅग? दोनशे पन्नास फिक्स रेट. आई कुठली पण घे दोनशे पन्नास, तीनशे पन्नास, सहाशे पन्नास. कपडे. आम्ही लवकर आलो म्हणून गर्दी नाही आहे. सोनू तुला काय घ्यायचं आहे?
तुला खाली बघ, तुला खाली. मम्मा मम्मा
एकशे पन्नास ला किती भारी भारी डिझाईन आहेत बघ कल्याणी. एकशे कुठली पण घ्या एकशे पन्नास, एकशे पन्नास.
इथे कल्याणी जा हा, इथे केसाने चाप बघ, तुला पसंत पडते ते घे.
आणि या दुकानात काही पण दहा रुपयाला.
दस वाला कोई सा वस्तु लो, दस रुपया दस रुपया दस रुपया. चला दस वाला दस वाला दस वाला कोई सा वस्तु लो, दस रुपया दस रुपया दस रुपया.
होय दहा रुपयाला.
दहा रुपये दहा रुपये.
पावडरचा डबा पण दहा रुपयाला.
कुठला डबा आहे?
<laughs> काय माहित कुठला आहे. दहा रुपये. ठेव तिकडे. काय पाहिजे सोनू? खेळणी,
अजून हे आणलं का तुम्ही ना?
गाड्या.
ते बॅट बॉल पण आहे.
मला कोण पाहिजे?
नाही होय, खराब होते लगेच ते. होय.
मला खेळणी पाहिजे.
केसाला लावायला लागतात. आणि सुई नव्हती मोठी, जरा डोळ्याला दिसत नाही ना.
असे ओवीसाठी
हे ओवीसाठी नाही सुई काय शिवायचं.
हे किती दहा रुपयाला?
दहा रुपये दहा रुपये दोन्ही वीस रुपये.
तीन तीन सहा सही आहे, वीस रुपयाला.
नाही या सुया या पण दहा रुपयालाच.
दाखव. सुया पण दहा रुपये. तिला खेळणं पाहिजे, हिला पण.
देते चल ना, देते ना दोघींना पण खेळणी मी देते घेऊन.
पुढे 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 चल चल.
चला बसायची सोय नाही पण.
ओवीला बसायचंय आकाशवाण्यामध्ये. तू आणि कल्याणी दोघीच जातील.
मला आकाश पाळणा, मला मोठं राईड हवंय.
दाबेली,
पाणी नाही का
वडापाव,
बाटल्या काय पाहिजे?
बिना बटर.
हे का वडा?
चटणी पाहिजे? हा
अंडा बघा ना, अंडा बघा तो.
दाबेली.
अगं मस्त आहे.
कल्याणी तू दाबेली.
अहो कितीला आहे? दहा हा दहा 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 का चार द्या चार.
आम्हाला पण तीन द्या अजून.
हे नाही पाव
बस का चार ना?
कसा होता रे दाबेली? आणि बघा ह्यांचं शॉपिंग चालू झाले परत. काय घेतलं का
ही रंजिता कानातली बघते, ती जत्रेला नाही मिळत ना, तर म्हटलं कानातली घेवे. कल्याणी तू पण घे ना, तिला पण घे. दोघींना त्या काही खरं घालतात का सोन्याचं? तर अशी खोटी आवडतात.
प्रत्येक आदिदास सफारी बॅग बघ, ब्रँडेड.
ब्रँड ब्रँड ओजी
आईचं लक्ष गेला दागिन्यांवर.
आई पचास ना.
खेळणी बघा, अंडापाव, वडापाव. चल चल खेळणी घ्यायला चल, ये लवकर प्रथा ये.
हे तुमच्यासारखीच खेळणी आहे.
खेळणी खेळणी खेळणी. बोललो ना दारू मगाशी तुला मोठा चांगला मिळेल असा. आर्मीवाली पाहिजे का?
बघ समोर काय पाहिजे बोलवतो.
बारक्याला का पाहिजे?
याचे गोळा कुठे आहे?
हे मस्त आहे सोनू, मला हे चांगलं वाटतंय.
गोळा घे ना. मला हे जास्त आवडलं, हे जास्त आवडलं मला.
कुठलं?
हे गोळा खेळ येत.
मग किती खेळणी आहेत.
ही मोठी आहे.
नाही जमणार आहे.
ही वाली. ए भैया ये निकाल.
आईचं काय झालं? हे बघ, तुम्ही खेळणी घेता, तिचं लक्ष बघ कुठे, संसारावर लक्ष तिचं.
कल्याणी
काय का
लाटणं जरा खराब झालंय ना आपलं, ते जरा बघूया.
सगळी भांडी आहेत,
कल्याणी त्याचं कोणत्या बरोबर वाटते चपातीला? बघ बघून घे म्हणजे बघ ना. ते दिवशी पडघ्याला गेले ना तर हो ना, नाही ते दिवशी असं पाय भांड पाहिजे होतं आपल्याला पडघ्याला गेले तेव्हा.
चांगली आहेत, बऱ्यापैकी मजबूत आहेत, एकदम पातळ नाही आहेत.
चालेल.
हे आवडलं तुला?
मला ब्लू पाहिजे,
काय त्याच्यात?
तुला लिहायचं एकदा.
मला ब्लू पाहिजे, मला पाहिजे.
काय आहे काय?
घेऊन टाक.
माहिती नाही
प्रथाला शिकव, प्रथाला एबीसीडी. हे कुठे खेळणार आहे ओवी?
घरी.
नक्की
हे तिला वगैरे काय बारका कधी
बारक्याला काय आवडला?
हा बाई, एक मिनिट.
तिला हे बघ दोन घेतले.
नाही तर ओवीशी भांडत बसेल मग.
आपण त्या दिवशी पडघ्याला केलं तर कमी पडले ना चमचा मोठा, म्हणून आता हे दोन घेऊन ठेवले.
अच्छा. हम्म
लाटणं नाही मिळालं मला, घेते बघू पुढे मिळालं तर. पण आता दोन घेऊ. त्या दिवशी म्हणजे टोपात हात नव्हता बुडत म्हणून जरा दोन मोठ्या घेतल्या.
अच्छा, काय काय घेतलं ओवी? बापरे. चला, तिला काय,
हा घे बबी, माझ्याकडे नको तुला काय खेळण्या.
ती बिचारी संतुष्ट आहे, तिला काहीच नको. बघ काय मागत नाही ती. हा, पंधरा फायर हंड्रेड. थांब, ते देतील, थांब. फोडशील ना? रेडी? नीट नेम धरून मार. अरे वा, फक्त फोडायचे ना, काय नाही मिळत त्याच्यात, फक्त फोडायची मजा. हा, पर फोड नाही. ओबी नेम धरून मार ना बरोबर.
मी नेम धरले.
मार मार ना. फुटला? वा वा. ए चला ना पुढे. काय घेतलं? अच्छा चल, हात पकड, हात पकड, हात पकड. चालली पुढे पुढे. थांब, पकड पकड. अगं पकड. चल आई पुढे चल. कल्याणी तिला घे, तिला घे. आई इकडे, तुला काहीतरी दाखवतोय.
ए तिला तिला बघू दे, तिला बघू दे.
चल ना, सरळ चल. या
ए तिला कल्याणी
आबा इथे. किती झाले? किती किती झाले?
किती
पंधरा. पंधरा करणार आहे. हा, आईला दे, आईला धर. आई मार, आई को दो.
हे बाय पकड.
ओवी पकड, आई मार.
मग मी
हा पकड आधी.
हा
निशाणा लाव.
राईट ना
हा
आणि
आणि ती ये.
ये
बरोबर फुगा फोड फोड बरोबर नेम धरून माराय. कुठे मारतेस? नेम धर ना. अगं बरोबर त्याच्या, अगं व्यवस्थित बघ ना, बंदूक नाही का चालवली कधी? ह्याच्यात इकडे बघ, अशी बघ सरळ आणि चालव. हा असा मारायचा. व्हेरी गुड,
मी पण खेळणार.
मार.
काय करतेस?
कल्याणी फोडायचे आहेत का? हिला दे आई आता. आई
साचीला एका साईडला कर.
हे बाई, इथून इथून कल्याणी ह्याच्यात. रुको, किती झाले?
एक मी पण,
हा घ्या अजून. झाले पंधरा.
एक फुटला
हे घ्या चौदा. याला पण पंधरा घ्या. बरोबर नेम तर. हा
एक अजून पंधरा.
हे घ्या, एक लास्ट आहे बघ.
नाही, मी नाही
फोड. Very good.
पाच पाच फोडली पाच.
तिला आपलेच आहे, आपलेच आहे सगळे.
माझ्याकडे बघ, आता माझ्याकडे बघ.
फोड.
विकास पंधरा फायर. बाबाकडे बाबाकडे बघ, बाबाकडे बघ.
व्हेरी गुड.
हे बघ, हे बघ, हे बघ.
बरोबर नेमदर, बरोबर नेमदर.
चलाओ देख के, इन्वेस्ट नहीं जाना चाहिए.
मार, फुटला पाहिजे. असा काय घेतलं उभी?
दुर्बीण कितीला?
वाव
सौ रुपये.
वाव प्रथा, वाव.
पचास रुपये में दे दो. हे हे कितीला? पन्नास नाही तर देऊन टाक.
दिसते का काय?
काय
एवढं दिसते, सेम तर अंतर आहे.
हे पिला तुला.
गर्दी वाढत चाललेली आहे, भरपूर गर्दी झाली आता. हे बघा जत्रेतले पेढे.
गोवी तुला ही बोट पाहिजे होती ना?
हा गेम खेळूया.
तुम्ही तो गेम खेळा, आम्ही याच्यात चाललो.
नाही नाही ये ना.
यांना आधी
हा हे जा कल्याणी, तुम्ही जाता दोघी ना, जा. हिला दे प्रतीक, हिला घे तू.
मी पण येईल.
मला बसायला काय
तिला अलाउड करतील का? करत असतील तर जा घेऊन. फेक कल्याणी फेक.
एक दे ना मला.
ओ, आला.
थोडं राहिलं. मार प्रतीक. नाहीच जात ग त्याच्यात, आयडिया आहे त्यांची.
नाही रे, काहीतरी त्यांचं नाटक आहे याला काड्यांमागे.
नाही फेक
नाही रे, तर शेवटचं तरी जाऊ दे.
फेक.
नाही. ए,
ए दोनशे रुपये लागले. शंभर रुपये घालून दोनशे रुपये आले. <laughs> तर very good very good very good.
तुमचे तुम्हाला दिले ना पैसे.
पन्नास रुपये आहेत, आठ रिंग मिळतात त्याच्यामध्ये, आठ का दहा काहीतरी, आणि दोनशे रुपये जिंकले आईनी. वा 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 वा, चलो वा वा.
Thank you.
नाही नाही बस आता दुसरा, जास्त हाव नाही करायची बस. कल्याणी कुठे आहे? बसल्या? प्रथा पण बसलाय.
जमा जमा आहेत आता इथे बघा. ले ला यार, ला ना माझा होता परत.
हो मी मजा आली, मजा आली का कल्याणी? ए प्रथा, मजा आली? आली का नाही?
मजा आली, मजा आली.
अगं होता बोल.
बाबा काय विचारतात? आता कुठे आहे?
असं असं का असं कसं आहे खाली? हा अरे अरे चल
असं असं.
हा, तू तेच आहे.
चला चला चला. हार्ट मध्ये, हार्ट मध्ये. आईनी सीट पकडली. चला
मी इथे आहे बसलेली.
चार लोक, चार.
हा, माझ्यासोबत बस.
हो हा, तुझा कलर घे, तुझा कलर निवड. आई घाबरते बसायला. हे बाबू इथं पहिली चल. प्रतीक मजा आ रहा है? प्रथा, प्रथा बघ ना, दिसतच नाही ती मला. मजा येते मजा. रंजिताला मिस करतोय आम्ही. चक्कर आणि तुटलं तर आपल्या वजनाने काय करायचं? हा आपलीच फॅमिली आहे फक्त याच्यात. प्रथा, प्रथा.
मज्जा मज्जा आहे बघ, सगळ्यात भारी. ओवी मज्जा. चल ना, कशात तरी बस,
नाही नाही, मला गरगरल्यासारखं होतं म्हणून तुम्ही बसत नाही.
एकात तरी बस, एक तरी बसू आपण. आपण गा- गाडीमध्ये झुकझुक गाडी बसू बघ, गाडीमध्ये बसूया. बसल्या बाई, ते काय समोर
कुठे बसताय ते? प्रथा घाबरेल का याच्यात?
प्रथा नाही, प्रथा खूप लहान आहे ना, ते अलाउड नाही करणार आतमध्ये, छोटी आहे ना.
हा
ओवी हाय, ओवी, अरे बापरे, वा बा, वाजव जोरात. आ आणि भरपूर मजा करून झालेली आहे. आता शेवटचा स्टॉप, जरा जेवायला आलोय. जत्रेमध्ये काय मिळणार आहे आमच्या इथे? जत्रेमध्ये चायनीज, चायनीज, चायनीज.
जाम मजा केली ओवीनी ना कल्याणीने,
वाव, मस्त आहे का? प्रथाचा पण आहे ना.
माझ्याकडे माझ्याकडे मोठा वाला पण आहे.
पण प्रथाने पण मजा केली की नाही?
<laughs> जुगलबंदी चालू आहे का रे तुमची दोघींची?
काय रे तुला उडत नाही तो? उडला उडला.
पाणी देणार आहे की नाही?
आणि हिला फक्त सगळे राईड करायचे आहेत, अजिबात घाबरत नाही. आईवर गेलाय, बाबावर नाही, बाबा घाबरतोय.
ए, गेला सगळ्या
किती बोललो तुला मगाशी, चल चल, तू आला नाहीस, तुझ्यामुळे मी नाही गेलो.
हे पण गेल्या.
हे घे कल्याणी. नाही नाही, तिचं राईस
नाही मला नको. गरम किती
बरं वाटलं होई. आज मी घरी जेवणच नाही बनवलं. आई बोलते चल जत्रेला जाऊया, सगळे निघाले जत्रेला, फक्त हिचं जेवण असेल, घरी जाऊन जेवेल ती.
आहे जेवण प्रतीक एवढी तेवढी
आणि खूप दिवसानंतर आमची अशी जत्रेमध्ये चायनीज पार्टी झालेली आहे.
फक्त ताई नाहीये.
फक्त रंजिता नाही आहे.
तेच ना, एकदम रंजिता नाही
पण मी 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 काय बोलतोय, आपण दुसरीकडे कुठे जत्रा असेल तिकडे जाऊया रंजिताला सोबत, चालेल सगळे?
नक्की नक्की.
नक्की.
ओके, आता जी जत्रा येईल त्याच्यानंतर ना तिकडे जाऊया सगळेजण.
रंजिता पण पाहिजे पण है ना.
आणि कल्याणीच्या बर्थडेला स्पेशल परत एक रिसॉर्ट.
वेडी का ग तू?
काय झालं?
पतानी मारलं माझ्या बाबूला.
अरे गुंड मारतो तू मोठ्या बहिणीला.
दीदीला मारतात,
तिला मारता
सोनू ती पण रडायला लागली.
मारलं ना, आता रडायला लागलं.
लागला सोनू?
ते बघ दीदी रडायला लागली, बघ दीदी, बघ डोळ्यात ना.
हे ती रडते ओवी. जोरात मारलं ग, जोरात मारलं.
नाही, लहान आहे हो ती, लहान आहे.
हे बघ दीदी रडते बघ, प्रथा दीदी रडते बघ.
तिला मारलास ना
दीदीला सॉरी बोल, सॉरी बोल.
दीदीला मारतात.
सॉरी बोलते तिला.
सॉरी बोल, सॉरी ग, कान पकडले.
सॉरी, कान पकडून सॉरी बघ. जाऊ दे. पप्पी घे दीदीला, पप्पी घे. अय परत मारला तिने, मारलं. ए सॉरी बोल दीदीला, सॉरी बोल प्रथा, सॉरी बोल.
दीदीला सॉरी बोल, लांब राहा, तोंड घेऊन लांब राहा. सॉरी बोल दीदीला, दीदीला दीदीला सॉरी बोल.
हे रोजच आहे, हा गुंड सगळ्यांना मारतो.
सॉरी ग, सॉरी, कान पकडले.
प-
सॉरी बोलायला जाते पटकन येते मारायला.
परवा मला पण डब्याचा मारला, स्टील मोठा डबा घेतला उभी आणि डोक्यात मारला माझ्या.
आमचं पोरींच असंच चालतंय, रडतात, हसतात, खेळतात आणि
प्रथा मजा आली का तुला जत्रेमध्ये?
हो एकदम. हे बघ हसत आहे. दीदी लांब राहा, सॉरी करेल सटकन देईल.
रडू नको, छोटी बहीण मारणारच, रडायचं कशाला त्याच्यामध्ये.
लहान बहीण अशीच असते ना, तिला अक्कल नसते. हे बघ, बघितलं
काय झालं काय दीदी?
बघ दीदी, बघ दीदी, दीदी.
काय
अरे तू मला
हा
तू दीदीला आ?
मारलं. कोण माझं नाव बोलते? हिने स्वतः मला मारलं आणि माझं नाव
बाबा असा बाबा असं असं
बाबांना नाव सांग, बाबांना नाव सांग. दीदीने मारलं.
काय झालं सोनू?
अरे
कोणी मारलं? तू मारलं ना?
तू मारलं ना दीदीला?
नाही, सॉरी बोल दीदीला, सॉरी बोल
दीदीला सॉरी बोल, कान पकडून सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल,
दीदीला, सॉरी बोल. सॉरी ग, सॉरी.
पप्पी घे दीदीला, पप्पी घे.
पप्पी घे, पप्पी. अरे बापरे, अरे बापरे, गट्टी गट्टी झाली झाली झाली.
हा झाली झाली. आता मारू नको दीदीला, पण मारणार नाही, नाही मारणार.
आता मारू नको हा, नाही मारणार, लाजो वाटते ना.
दीदी चावम्याव कर तिला, चावम्याव कर.
हो माऊ
माऊ चाऊ माऊ जाऊ.
उगा तालीतला पाणी
परत मारला.
काय झालं काय?
आता का मारलं हिने मला?
ददी ददी
बाबा दीदी
घे हे घे, हे घे, हे घे, तो फुगा घे.
तर मंडळी, आमची ज- जत्रा कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा.
हा, आणि पोरींची मस्ती पण कशी वाटली?
आणि पोरींची मस्ती कशी वाटली हे पण सांगा.
आणि भरपूर आम्ही धमाल केली. आम्ही म्हणजे पोरींनी मजा भरपूर धमाल केली.
राहू दे ना बाबू, हे आहे ना तुझं सोनू, कशाला हे करते ग?
तर आमचा हा जत्रेचा
म्हणून कुठलं पाहिजे तुला? दीदीचं पाहिजे? मग घे दीदी, हे तू घे.
ह्यांची भांडणं अशीच चालू राहणार आहेत. आपण भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता.
तिच्या असं फक्त मांडीवर दे ना तिला, मांडीवर दे, मांडीवर.
बाय. ए बाय करा, बाय करा,
Bye Kalyani, bye Ovi, bye Pratha,
bye bye कर बाबू, बाय
bye कर, बाय कर.
bye Pratik, bye bye.
कर. bye.